किल्डेपार्कन ऑलबोर्ग किंवा डेन्मार्कमधील ही एक बाग. ही एक खूपच मोठी वैशिष्ट्यपूर्ण बाग आहे. मध्यभागी तलाव, तलावात कारंजे आणि अंघोळ करीत असलेले लोक दिसतात. या बागेमध्ये गाणारी झाडे, the singing trees आढळतात. प्रत्येक झाडातून संगीत ऐकू येईल अशी व्यवस्था केलेली आहे. बागेमध्ये वेगवेगळ्या धातूंचे व दगडी पुतळे दिसतात. शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. उद्यानामध्ये मैफिलींचे आयोजन केले जाते आणि हे वार्षिक कार्यक्रम ऑलबोर्ग कार्निव्हलचे केंद्र आहे. इथे कार्निव्हलसारखे अनेक कार्यक्रम नेहमी असतात. हे उद्यान तरुणासाठी अतिशय लोकप्रिय ठिकाण आहे. हायस्कूलचे विद्यार्थी येथे शाळेच्या पहिल्या दिवशी भेटून बियर घेऊन दिवस साजरा करतात अशी परंपरा आहे.